हॅलो, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर मी आज गावाकडे आलेले आहे, कारण आमच्या पाहुण्याच्या घरी आज बाळाचं नामकरण सोहळा आहे आणि आज वाढदिवस पण आहे. तर दोन्ही पण कार्यक्रम आहेत आजच. तर इकडं स्वयंपाक चालू आहे. तर पाहुण्याच्या घरी आता मी इकडं आलेले आहे. तर भरपूर सारी अशी पाहुणे मंडळी आलेली आहेत, बायका ते इकडं बसलेले आहेत आणि डेकोरेशन पण खूप छान केलेलं आहे. बघू शकताय, पाळणा वगैरे छान असा सजवलेला आहे. मस्तच झालेलं आहे सगळं. आणि बाळाचे फोटो वगैरे असे मस्त मोठे मोठे छान आलेले आहेत आणि फोटो लावलेले आहेत इकडं आजूबाजूला. बघू शकताय, मस्त छान असं डेकोरेशन झालेलं आहे हे. आणि बायका असं वाट बघत बसल्या होत्या कार्यक्रमाला कधी सुरुवात होईल आम्ही असं. तर बाळ पण आता गर्दी बघून थोडंसं रडत आहे. तर आणि एकाच वर्षाचं बाळ आहे, गर्दी बघून ते रडणारच. तर त्याला एकदम असं एवढं माणसं गर्दी बघून त्याला कुठलं सवय आहे एवढी. तर आम्ही असं बाळाची वाट बघत होते, बाहेर कधी येते आणि कार्यक्रम कधी सुरू होते. आणि असं आम्ही भरपूर असं माझी मेहुणी वगैरे असे बसलेले आहेत. एका निमित्ताने सगळ्याची भेटीगाठी होतात. तर बाळाच्या येण्याला एंट्री झालेली आहे आता. तर बघू शकताय बाळ, बाळाची आजी आहे आणि बाळाची आई आहे. तर ह्या दोघीजणी बाळाला आणत आहेत. आता बाळाचा नामकरण सोहळ्याला सुरुवात होत आहेत.
दुसऱ्या दिवशी चला मंदिरी, केली रास नाना गोपरी, नाहू घालती दासी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. नाहू घालती दासी सुंदरा, जो बाळा जो जो रे जो.
त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा, जो बाळा जो जो रे जो. त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा.
आणि पाळणे वगैरे बोलून झालेले आहेत आता सगळे. पण आताच्या बायकांना कुठं काय एवढं पाळणे येतात. ते पहिलं पूर्वीच्या छान असे पाळणे वगैरे म्हणायच्या. तर बाळाच्या आत्यानं असं बघून पाळणा वगैरे म्हणलेलं आहे. तर अलीकडली बाळाची काकू आहे आणि ती बाळाची आत्या आहे. तर आता बाळाची आत्या नाव ठेवील, आता कानं फुकेल बाळाची. पण बाळ खूप रडत होतं गर्दी बघून, एवढं बायका बघून. तर पण त्याला पण असं खूप हे वाटत होतं, रडत होतं. एका वर्षाचं बाळ म्हणल्यावर त्यांना काय एवढं असं समजत नाही आणि एवढ्या गर्दीची सवय नसते, तर बाळ असं रडत होतं. तर एवढ्या याच्यामध्ये बाळाच्या आत्याने कानं वगैरे फुकलेले आहेत बाळाचे. कानं फुकण्याचा मान खरा बाळाच्या आत्यालाच असतोय. तर छान असे इकडं तयारी केलेली आहे बाळाच्या नावाची. तर बाळाचं नाव काय ठेवायचं तर बघू शकताय. पण बाळ रडतच होतं.
तर इकडं बाळाच्या नावाची तयारी आहे, बघू शकता इकडं आता. तर बाळाची आत्या आता काढत आहे. बाळाचं नाव ठेवलेलं आहे शिवम, पण खूप रडत होतं बाळ, बघू शकताय. <laughs> गर्दीमध्ये अजिबात नको म्हणत होतं, तर कसं तरी गडबड नाव ठेवायचं झालेलं आहे आता. तर बाळाला आत नेलेलं आहे आणि बाळाचा आता बड्डे पण लगेच साजरा करायचा आहे. पण बड्डे करताना बाळ छान असं खेळत होतं, बघू शकताय. आता मस्त छान असं बाळ. बाळाचे मम्मी पप्पा आहेत हे. बाळाचा कार्यक्रम खूप छान झालेला आहे, नामस्करण सोहळा, बड्डे त्याचा. आणि नंतर आम्ही सगळं दोन्ही कार्यक्रम करून मग जेवायला बसलेले आहे. जेवण करून मग घरी आले. जेवण पण खूप छान असं झालं होतं.